आज शिर्डीतील अपर जिल्हाधिकारी कार्यालय येथे अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांना एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शेतीची बनावट कागदपत्रे सादर करून जमिनीचे बेकायदेशीररित्या हस्तांतरण करणाऱ्या पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर येथील संबंधित अधिकारी रामभाऊ लक्ष्मण बलसाने, रमेश लक्ष्मण बलसाने, इंदुबाई लक्ष्मण गायकवाड, रंजना अनिल पवार, जयराम धोंडीबा ढेरंगे या सर्व व्यक्तींवर शासकीय जमीन हडपणे, खोटी प्रतिज्ञापत्र सादर करणे, खोटे मृत्यूपत्र नोंदविणे, न्यायालयाच्या आदेशांना उल्लंघन करणे, मुलीबाळींना जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार करून जमिनी गिळंकृत करण्याचे गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आलं. या लोकांवर ताबडतोब गुन्हे दाखल होऊन अटक व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा एकलव्य संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी एकलव्य संघटना अहमदनगर जिल्हा अध्यक्ष देवीदास माळी, युवा जिल्हा अध्यक्ष कुंदन माळी, टायगर फोर्स जिल्हा उपाध्यक्ष संभाजी गायकवाड, एकलव्य संघटना संगमनेर तालुका अध्यक्ष अनिल बर्डे, टायगर फोर्स तालुका अध्यक्ष संगमनेर बाळासाहेब पवार, महादेव कोळी, आघाडी तालुका अध्यक्ष बाळकृष्ण दरेकर, एकलव्य संघटना संगमनेर तालुका संपर्क प्रमुख भाऊसाहेब माळी, युवा तालुका अध्यक्ष गणेश मोरे, अनिल मोरे, संघटक निरंजन मोरे, युवा कार्याध्यक्ष मार्गदर्शक बाळासाहेब खरात, महिला आघाडी संगमनेर तालुका अध्यक्ष मंदाताई पवार, महिला उपाध्यक्ष रतनबाई, महिला कार्याध्यक्ष अनिता सूर्यवंशी यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
एकलव्य संघटनेतर्फे आज माननीय अपर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी यांना आम्ही आज निवेदन दिले की मौजे देवगाव थेपा, तालुका संगमनेर येथील गट नंबर तीनशे सदुसष्ट मधील पीडित व्यक्ती शंकर गणपत थोरात, भीमा गणपत थोरात, निवृत्ती गणपत थोरात, संपत गणपत थोरात, बन्सी गणपत थोरात, सखाराम गणपत थोरात, तुकाराम गणपत थोरात या सर्वांची जमीन ही श्रीपद केशव श्रीपद मांग या व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या व्यक्तीला बलसाने कुटुंबियांनी खोट्या नोंदी करून त्यानंतर ह्या जमिनीचे हस्तगत करून बेकायदेशीरपणे हस्तांतरण केले. मान्य तहसीलदार साहेब, मान्य प्रांत साहेब, मान्य आयुक्त साहेब, कलेक्टर साहेब या सर्वांनी त्यावेळेचे तत्कालीन तलाठी आणि सर्कल अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश दिले. परंतु तरी अद्याप तो राजकीय लोकांच्या पाठिंब्याने आणि गावातील गुंड लोकांच्या मदतीने या लोकांनी या गरीब मागासवर्गीय जनतेवर अत्याचार केला, अन्याय केला आणि त्यांच्या सर्व जमिनी हस्तगत करून त्यांना त्यांच्या त्या जमिनीतून बेदखल केले. त्यानंतर हे जे बलसाने कुटुंब आहे यांनी कोर्टाच्या निकालानंतर सदर जमिनी या ढेरंगे या कुटुंबाच्या नावे हस्तांतरित करून पुन्हा स्वतःचा मालकी हक्क सिद्ध केला आहे. तरी अशा लोकांवर, खरेदी विक्री करणाऱ्या एजंटवर आणि अशा शासकीय अधिकाऱ्यांवर लवकर लवकर गुन्हे दाखल व्हावेत. तसेच हे बलसाने कुटुंब आणि ढेरंगे कुटुंब यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मेहरबान कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब यांनाही या प्रकारचे निवेदन वेळोवेळी देण्यात आले आहे. तरी लवकर लवकर या लोकांच्यावर कारवाई होऊन त्यांना अटक करण्यात यावी हीच एकलव्य संघटनेची मागणी आहे. त्यांनी सांगितलंय की अहवाल पाठवला, त्यांनी प्रांत कार्यालयाकडे अहवाल पाठवला आणि ते चौकशी करून त्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.
एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आप- जिल्हा अपर पोलीस कार अधि- अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येते की अ, देऊळगाव देपा येथे अ, थोरात कंपनी कंपनीवर कुटुंबावर जे अन्याय अत्याचार केला त्या ढेरंगे आणि बलसानेवर यांच्यावर गुन्हा दाखल करावा करावा यासाठी निवेदन देण्यात आले. परंतु कुठली कुठलीही प्रकारची कारवाई न करण्यात आली तर एकलव्य संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. मी एकलव्य संघटना माननीय शिवाजीराव ढवळे साहेब, एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष यांचे संगमनेर तालुकापदी काम करतोय आम्ही सगळे कार्यकर्ते. तर आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये असं आहे की शंकर गणपत थोरात, भीमा गणपत थोरात, निवृत्ती गणपत थोरात सर्व राहणार पिंपळगाव डेपा, संगमनेर तालुका. या गावामधील काही धनदांडगे यांनी पूर्ण अ, मागासवर्गीय समाजा समाजावर अत्याचार चालवला आहे.
मागास समाज
त्यांनी बळजबरीने त्या अ, शेतीवर कब्जा केलेला आहे.
शेतीवर कब्जा,
तरी पण एवढे कोर्टाचे निकाल असून सुद्धा त्यांनी अ, वारंवार खोटे नाटे कायद्याचं उल्लंघन करून उल्लंघन करून शेतीवर कब्जा केला आहे.
कायद्याला न जमणारे शेतीवर कब्जा,
तरी ते आम्ही आता एकलव्य संघटना संगमनेर तालुक्याच्या वतीने व पूर्ण एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्षखाली आम्ही लवकरच संगमनेर तालुक्यामध्ये मोठा उग्र स्वरूपाचं आंदोलन करून जर मोठं आंदोलन करून आम्ही न्याय हक्कासाठी दाद मागणार आहोत संगमनेर तालुक्यात.
उग्र उग्र स्वरूपात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात. देवा ग्रुप शिर्डी शहर आयोजित भव्य नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त भव्य लकी ड्रॉ व भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असून लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या महिलांना दोन मोबाईल, शंभर पैठणी साड्या, दहा सायकल, पाच गॅस शेगडी, पंधरा चांदीच्या अंगठ्या, तीन सोन्याच्या नथ व दहा मुलींचे ड्रेस अशा भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असल्याने महिलांनी मोठ्या संख्येने या नवरात्र उत्सवाला हजेरी लावावी असं आवाहन देवा ग्रुप शिर्डी शहराच्या वतीने मंडळाचे मार्गदर्शक संतोष वाघ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस ते बारा दहा दोन हजार चोवीस पर्यंत नवरात्र उत्सव साजरा होणार असून शिर्डीतील शहीद राजगुरुनगर, बिरेगाव रोड या ठिकाणी हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे.